India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 3 डिसेंबर अर्थात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सालाबादप्रमाणे गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठान अध्यक्ष पारसनाथ कौल यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच दिव्यांग मित्र ॲडव्होकेट राजेश कौठाळे, अशोक शाह, शंकर रहाणे, देवेंद्र यादव आदींच्या विशेष सहकार्यातून तसेच जेबा शेख, किरण कौल, संजू प्रजापती, ज्योती मडिवाल, शिवशंकर गवळी, नरसिंग बोरकुंडा, नंदिनी प्रजापती आदी सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानच्या कार्यकारिणी सदस्यांच्या माध्यमातून अंबरनाथ शहरातील दिव्यांग बंधू तथा भगिनींसाठी स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते 9 या कालावधी अंतर्गत खुंटवली येथील बहुभाषी शाळा अंबरनाथ पश्चिम येथे करण्यात आले होते. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्नेहसंमेलन कार्यक्रमाला दिव्यांग बंधू तथा भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. 3 डिसेंबर अर्थात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आयोजित सदर दिव्यांग स्नेह संमेलन कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, उपशहर प्रमुख संदीप मांजरेकर, प्रसिद्ध उद्योगपती ग्यानधर मिश्रा, रेशनिंग ऑफिसर शशिकांत पाटसुदे, हिरो रजाई, भारतीय जनता पक्षाचे विश्वास निंबाळकर, मनीष गुंजाळ, प्रकाश बडगुजर, नितीन गावंडे अशा व इतर अनेक प्रमुख मान्यवरांचे सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारसनाथ कौल तथा कार्यकारिणी सदस्यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. गत अनेक वर्षांपासून दिव्यांग विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारसनाथ कौल यांच्या माध्यमातून अंबरनाथ परिक्षेत्रातील दिव्यांगांसाठी पेन्शन समस्या तसेच विविध अडीअडचणी, विविध शासकीय समस्या निराकरणाबाबत अथक प्रयत्न करण्यात येत असून त्यांच्याच माध्यमातून प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुरावा दिव्यांगांसाठी असणारे पेन्शन 1000वरनं 2000पर्यंत उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसेच जागतिक अपंग दिनानिमित्त दिव्यांगांच्या हातात बैसाखी न देता हाताला काम द्या, दिव्यांगांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी पालिका क्षेत्रातील प्रत्येक चौकात 10-10 दिव्यांग स्टॉल्स उभारण्यासाठी परवानगी तसेच 40,000 रुपयाची स्टॉल उभारण्यासाठी निधी तथा भांडवलासाठी 3 लाख रुपये देण्यात यावे याबाबत पारसनाथ कौल यांच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाकडे 2022 पासून सातत्यपूर्ण स्वरूपात पाठपुरावा करण्यात येत आहे. उपस्थित सर्वच मान्यवरांनी पारसनाथ कौल यांच्या माध्यमातून आयोजित सदर 3 डिसेंबर या जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग स्नेह संमेलन आयोजनाबाबत त्यांचे तथा त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीचे विशेष कौतुक केले. तसेच दिव्यांगांच्या अनेक महत्त्वपूर्ण समस्या तसेच अडीअडचणी निर्मूलनाबाबत शासकीय तसेच सामाजिक स्तरावर यथाशक्ती सहकार्य करणार असल्याचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच दिव्यांग मित्र ॲडव्होकेट राजेश कौठाळे यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
अंबरनाथमधील सर्व दिव्यांग बंधू आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना एकत्र बोलवून त्यांच्यासाठी लागणारे त्यांच्या आयुष्यामध्ये जी जी मदत करता येईल ती ती करण्यासाठी त्यांची एकंदर जी संस्था आहे त्या संस्थेचे खरं तर पारसनाथ कौल साहेब, राजेश कौठाले आणि पूर्ण त्यांची टीम त्यांच्यासोबत सतत मी दरवर्षी पाहत असतो. मला वर्षातून एकदा लोक बोलावतात आणि कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये अनेक वस्तूंचं वाटप होत असतं. शासनाच्या ज्या ज्या योजना असतात त्या तुमच्यापर्यंत तुम्हाला स्वतः जाऊन तिथे करता येत नाही, त्या केंद्र शासनाच्या असो, महाराष्ट्र शासनाच्या असो, त्या तुमच्यापर्यंत मिळवून देण्याकरता कष्ट करून एक व्यवस्थित असं नियोजनबद्ध कार्यक्रम दिव्यांग दिवसाच्या दिवशी ठेवून ही सर्व मंडळी करत आहे. अनेक लोक चांगले चांगले कार्यक्रम करत असतात, परंतु ज्या व्यक्तींना गरज आहे त्यांना एक आधाराची गरज असते, त्यांना साथ देण्याची गरज असते, त्यावेळेस ही सर्व मंडळी मदत करत असतात. आणि सातत्याने वर्षभरात जेव्हा जेव्हा ते मला भेटतात त्या त्यावेळेस दिव्यांगांसाठी काय करावं लागेल, काय करायचं राहिलंय, त्यांच्यासाठी एक भवन बांधायचं आहे, त्यांना कुठेतरी एकत्र येता यावं, त्यांना अनेक उपक्रम त्यांच्यासाठी करावेत असं त्यांच्या मनात असतं. आणि खरोखर हा तुम्हा सर्वांचा गर्दी पाहून किती गरज आहे, किती लोकांना आधार दिला गेला पाहिजे आणि त्यासाठी अमरनाथची संस्था खूपच चांगलं काम करते. मी आता राजू कौठाळे यांनी मला जवळजवळ 4-5 फोन केले, मी बदलापूरकडे होतो, परंतु मलाही वाटतं की यावं, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घ्यावे, तुम्हाला भेटावं, तुम्हाला जे काही यांनी मिळवून दिलेलं आहे शासनातर्फे ते तुमच्यापर्यंत देता यावं, आमचाही कुठे हातभार लागावा या दृष्टीने खरोखर मी या सगळ्याच मंडळींचं मनापासून आभार मानतो की तुम्ही यांच्यासाठी काय आहात ते त्यांनाच कळणार आहे, कारण इतर लोकांना लवकर कळणार नाही, कारण त्यांची अडचण काय आहे, त्यांना जो आधार या सर्व मंडळातर्फे दिला जातो, त्यांचं कौतुक करावं, त्यांचा आभार मानावं तेवढे कमी आहेत. आमच्यासारख्यांना इथे बोलून जी काही त्यांना लाभार्थी म्हणून त्यांना जे कार्ड देण्यात येतात त्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि असंच आमच्याही हातून जी जी काही मदत करून घेता येईल या अंबरनाथमध्ये ती या मंडळींनी करून घ्यावी आणि आमचाही त्यात हातभार लागावा एवढी देवाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. मला इथे बोलवून राजू कौठाले आणि सर्व मंडळींनी नेहमीच बोलवतात, आजही बोलवलं. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद असेच पाठीशी असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठान पारसनाथ कौल. आज या ठिकाणी आम्ही 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस साजरा केलेला आहे, जेणेकरून 400-500 ची लोकांची संख्या दिव्यांगाची जी अंबरनाथची आहे ते लोक सर्व उपस्थित आहे. आणि ह्यांच्यासाठी जे आम्ही नगरपालिकामध्ये नेहमी भांडण असतात त्याचे आमचे सहकारी राजेश कौठाले साहेब असतो, अशोक शाह असतो, देवेंद्र यादवजी असतात, किरण कौल असतात, संजू प्रजापती असतील, आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या मुळे आज हे कार्य संपन्न झालं. या ठिकाणी आम्ही नेहमी नगरपालिकामध्ये जे पेन्शन वाढ होती, पूर्वी 1000 भेटायची, त्याच्यानंतर 1500 केली, त्याच्यानंतर 2000 केली. आणि नेहमी नगरपालिकामध्ये आम्ही मागणी करत आहोत का दिव्यांगांना तुम्ही बैसाखी देऊ नका, त्यांना हाताला काम द्या. त्यांना बैसाखी देऊन आणखीन अपाहिज नका बनवा, त्यांना हाताला काम द्या. म्हणून आम्ही ते निर्णय घेतला. प्रत्येक चौकामध्ये त्यांना 10-10 स्टॉल दिले तर आमचे 500 लोक ऍडजस्ट होतील अंबरनाथ नगरपालिकामध्ये. त्यांना जे 5% निधी आहे त्याच्यातनं तरतूद केलेली आहे का ह्यांना स्टॉल उभारण्याकरता 40,000 रुपये आम्ही मागणी केलेली, 40,000 रुपये द्या आणि स्टॉलसाठी भांडवलसाठी 3 लाख रुपये त्यांना द्या, असे का ते आपल्या पायावर उभे राहू शकतात. म्हणून आम्ही नगरपालिकामध्ये 2 वर्षापासून पाठपुरावा करत आहोत. आता हे 3 डिसेंबर झाल्यानंतर 2-4 दिवसात परत पत्रव्यवहार करेल आणि आपल्याला पण पत्रकार परिषदमध्ये मी देतोय काय काय पत्र दिलेलं आहे. 2022 पासून 23 पासून जे पाठपुरावा आमचा चालू आहे 24 पासून आमचा एकच स्वप्न आहे का दिव्यांगांना आपल्या पायावरती उभा राहायला स्टॉल उभारण्याकरता नगरपालिकांनी मदत करावा. या ठिकाणी आमदार असू द्या, खासदार असू द्या, नगराध्यक्ष असू द्या किंवा इतर पार्टी असू द्या, सर्व पक्षांनी मिळून हे दिव्यांगांचा काम करावा अशी मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आहे. त्यानिमित्त आम्ही दरवर्षी दिव्यांगांसाठी कार्यक्रम आयोजित करतो. त्यांना आजच्या दिवसात आम्ही ज्या शासकीय योजना आहेत जे काय त्यांना शासनातर्फे लाभाच्या योजना सुरू असतात त्यांची माहिती देतो आणि ते मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो. तर आज त्यांचं आयुष्यमान भारत कार्ड असू द्या, UDID card असू द्या किंवा इतर योजनांचे सर्व त्यांना आपण ते सर्व उपलब्ध करून देतो. त्याचबरोबर आमची एक मागणी आहे, जसं आम्ही पूर्वी 1000 रुपये दिव्यांगांना दर महिन्याला पेन्शन मिळायचं, ते 2000ची मागणी केली आणि ती पूर्ण झाली. तशीच आता अंबरनाथ शहरामध्ये जवळजवळ 500 दिव्यांग आहेत आणि त्यांना स्वयंरोजगारासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी स्टॉल्सची मागणी केलेली आहे. शासनाला आम्ही सांगितलेलं आहे की अंबरनाथमध्ये जेवढे चौक असतील त्या चौकांमध्ये त्यांना समजा एका चौकामध्ये 10, दुसऱ्या चौकामध्ये 10 अशा या प्रमाणात जर स्टॉल लावायला नगरपालिकेनेच निधी आणि जागा उपलब्ध करून दिली तर नक्कीच हे दिव्यांग दिव्यांग राहणार नाहीत, ते सक्षम होतील आणि आपल्या पायावर उभे राहतील. त्यामुळे हे शासन जे 2000 रुपये देते, जर दिव्यांग स्वतःच्या पायावर उभा राहिला तर स्वतःहून तो हे 2000चं अनुदान सोडायला तयार आहे. फक्त नगरपालिकेने वन टाइम एक टपरी टाकून द्यावी, त्याला रोजगार निर्माण करून द्यावा. दिव्यांग पुढे आयुष्यभर त्या रोजगारावर स्वतःचं कुटुंब सांभाळेल आणि स्वतःच्या पायावर उभा राहील, ही आमची नगरपालिकेकडे मागणी आहे.